संपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. शिवसेना उपतालुका प्रमुख श्री दत्तात्रय गंगाराम गवारी यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जुन्नर आपल्या रोडवरील जुन्नर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातील असलेला सोसायटीच्या आवारामध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार भिवंडी लोकसभा शांताराम मोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख देविदास दरेकर, तालुका प्रमुख बाबूभाऊ पाटे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचे जुन्नर तालुक्यातील शिवसेनेच्या संघटनात्मक कामकाजाला बळ मिळणार असल्याचा विश्वास यावेळी वक्तव्यांनी व्यक्त केला. दत्तात्रय गंगाराम गवारी हे सुकाळवेढे गावचे लोकनियुक्त सरपंच असून ग्रामपंचायत सुकाळवेढे तसेच वरसुबाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय जीवनामध्ये दत्ताभाऊ गवारी यांचा मोलाचं योगदान आहे. ग्रामीण विकास क्षेत्रात त्यांचे अल उल्लेखनीय काम आहे. कार्यक्रमाचे आयोजन भव्य स्वरूपात करण्यात आले असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारवंतांनी निष्ठा ठेवत नव्या संपर्क कार्यालयातून जनतेसाठी कार्य सुरू राहील, असेही आश्वासन ग गवारी यांनी दिले. होऊ घातलेली झेडपी जिल्हा परिषदेची निवडणूकसाठी दत्ताभाऊ गवारी यांची मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे.